आज मंडणगड तालुक्यामध्ये स्व आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्याचा दिवस. या दिवसाला मंडणगड तालुक्यामध्ये तहसीलदार कार्यालयासमोर मंडणगड तालुका संघर्ष समितीने आज महामार्ग म्हणजे मंडणगडला जोडणारा सावित्री नदीपासूनचा मंडणगडपर्यंतचा रस्ता हा खराब असल्यामुळे या रस्त्याच्या पूर्ण व्हावा यासाठी आज आमरण उपोषण केलेलं आहे. यासाठी आज आपल्यासोबत या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासमोर आपण बातचीत करणार आहोत. सर, मला सांगा, आज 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 आपण आमरण उपोषण करत आहात, काय सांगा?
गेले अनेक दिवस आम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या कामाकडे पाहत आहोत आणि राजेवाडी ते आंबडवे असा हा राष्ट्रीय महामार्ग गेले सात वर्ष या रस्त्याचं काम चालू आहे आणि सात वर्ष काम चालू असताना इथली लोकं इथल्या प्रतीक्षेत आहेत की जे ज्याने चांगल्या प्रकारचा आम्हाला रस्ता मिळेल आणि चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल. परंतु अद्याप या इथल्या संबंधित अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टरांनी इथल्या सामान्य जनतेची दिशाभूल करण्याचं काम केलं आणि इथल्या जे रस्ते आता जे त्यांनी रस्त्याचं काम चालू केलेलं आहे त्या मोठ्या प्रमाणात रस्त्याला तडे गेलेले आहेत, दरडी कोसळत आहेत, रस्त्यावरून पाणी वाहत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे अंतर्गत जाणारे जे रस्ते आहेत ते रस्ते पूर्णपणे ख खचल्या गेलेले आहेत, तर त्याच्यावरती या लोकांनी आणून बाहेरून आणून खडी टाकलेली आहे आणि ती खडी असल्या कारणाने छोट्या मोठ्या वाहनांना त्याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय आणि ह्या हेतूने आम्ही ही कामं त्यांनी तात्काळ पूर्ण करावी, जेणेकरून इथल्या नागरिकांना, इथल्या व्यापाऱ्यांना त्याचा चांगल्या प्रकारचा प्रवास करता येईल आणि आपल्या रोजगाराचा उदय निर्माण करता येईल. परंतु जे संबंधित अधिकारी आहेत, नॅशनल हायवेचे अधिकारी आहेत आणि ठेकेदार आहेत, हे लोकांची दिशाभूल करतायत. कारण आज जर आपण पाहिलं तर म्हाप्रळ तर आंबडवे ह्या रस्त्याला मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत. आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की सदर हे खड्डे त्यांनी तात्काळ भरावे. आम्ही त्यांना दहा तारखेपर्यंतचं तारीख दिली होती, त्यांनी कालावधी दिलेला होता, त्यामध्ये त्यांनी काम पूर्ण करावं. परंतु संबंधितांनी ते काम पूर्ण न केल्या कारणाने, कारण रस्त्याला पडलेले तडे, रस्त्यावर पडणारी झाडं, रस्त्यावर पडणारे खड्डे, रस्त्यावरून वाहणारे पाणी आणि ज्या मोऱ्या आहेत त्या मोऱ्या पूर्णपणे चॉकअप झालेल्या आहेत, त्याच्यामुळे हे कामं त्यांनी करावी अशी आमची अपेक्षा होती आणि ते काम ते अद्याप झालेलं नाही आहे. त्या कारणाने आज आम्हाला आमरण उपोषण करावं लागलं. तरीसुद्धा संबंधित अधिकारी याच्याकडे ज्या दृष्टिकोनाने पाहायला पाहिजे असं पाहत नाही आहेत. जे काम व्हायला पाहिजे ते काम होत नाही आहे. जर संबंधित जे नॅशनल हायवेचे अधिकारी आणि ठेकेदार आहेत ह्यांनी जर हे काम जर पूर्ण केलं नाही तर आमचं हे उपोषण असंच पुढेही चालू राहील, जेणेकरून इथल्या जनतेला, इथल्या सामान्य वर्गाला, शेतकऱ्याला आणि विद्यार्थ्यांना त्याचा चांगल्या प्रकारचा लाभ घेता येईल, ही आमची मागणी आहे. तर या संबंधित ठेकेदारांनी आणि ज्या अधिकारी आहेत त्यांनी हे काम वेळेत पूर्ण करावं अशी आम आमची त्यांच्या त्यांना विनंती आहे. आणि हे काम करत असताना त्यांनी आम्हाला काम पूर्ण झालं असं ग्वाही दिली आणि त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी जे आम्हाला एक निवेदन दिलं, पत्र सादर केलं, त्यामध्ये त्यांनी फोटो दाखवलेत. हे फोटो गेले गेल्या वर्षाचे फोटो आहेत. हे फोटो आपण पाहू शकता. हे गेल्या वर्षाचे फोटो त्यांनी दाखवले आणि सांगितलं आम्ही काम करतोय. हे गेल्या वर्षाचे फोटो असल्या कारणाने यावर्षी पाऊस पडल्याच्या नंतर जो मोठ्या प्रमाणात जो त्रास होतो इथल्या जनतेला, ह्याच्याकडे ते बघत नाही आहेत. लोकांची दिशाभूल करण्याचं काम चाललंय. हे त्यांनी जर काम योग्य वेळी जर पूर्ण नाही केलं तर आम्ही असंच आमच्या निर्णयावरती ठाम असू असं आम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना ग्वाही देतो. आणि या ठिकाणी आपण आपला
साधारण किती वर्ष ह्या रस्त्याचं काम रखडलेलं आहे, काय सांगाल तुम्ही या?
गेले सात वर्ष या रस्त्याचं काम रखडलेलं आहे आणि इथल्या जनतेला ते वेटेच धरतायत की शेत शेतकऱ्यांच्या ज्या जागा गेलेत त्यांचासुद्धा अद्याप कोणत्याही प्रकारचा निर्णय झालेला नाही आहे. हां, किंवा आता जी वळणं आहेत ती वळणंही त्यांनी जागा ॲक्वायर केले, परंतु जी वळणं आहेत ती नव्वद टक्केप्रमाणेच ती वळणं ठेवलेली आहेत. तर हे कुठेतरी दिशाभूल करण्याचं त्यांचं काम चाललेलं आहे. हां, तर संबंधित अधिकाऱ्यांनी यावं, ते रस्त्याची पुन्हा एकदा पाहणी करावं आणि तात्काळ काम पूर्ण करावं अशी आम्हाला आमची त्यांना विनंती आहे. कारण आता येणारा कोकणातील सगळ्यात मोठा उत्सव म्हणजे गौरी गणपतीचा सण आहे आणि मुंबईचे चाकरमणी, पुण्यातून येणारे चाकरमणी आहेत, त्यांच्या मोठ्या प्रमाणात इथे गर्दी होते आणि जे खड्डे आहेत त्याच्यामुळं त्यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागेल. जर पाऊस आज दोन दिवस कमी आहे तर त्यांनी ते खड्डे भरले असते तर चांगलं झालं असतं, पण त्यांनी असं कोणताही निर्णय घेत नाही आहेत, ठोस निर्णय घेत नाही आहेत आणि जे खड्डे भरतायत त्याच्यामध्ये पूर्णपणे खडी टाकतायत, कोणत्याही प्रकारचं सिमेंट त्याच्यामध्ये नाही आहे किंवा डांबर नाही आहे, नुसती खडी टाकतायत. आणि ती नुसती खडी टाकल्यामुळं दोन दुचाकी असतील, त्रिचाकी असतील, ह्या वाहनांना मोठ्या प्रमाणात त्याचा त्रास सहन करावा लागतोय. धन्यवाद.